मेष राशीच्या मित्रांनो, तुम्हाला मिळालेल्या संधींचा योग्य उपयोग केला तर तुम्ही तुमच्या जीवनात नवीन इतिहास घडवू शकता. कारण भोलेनाथाच्या आशीर्वादाने तुमचं प्रत्येक अपूर्ण काम पूर्ण होणार आहे. कालपर्यंत जिथे प्रत्येक कामात अडथळे येत होते, आता तुमचं प्रत्येक काम जलद गतीने यशस्वी होईल. तुम्ही लहान किंवा मोठं कोणतंही काम करा, त्यात तुम्हाला भरभरून यश मिळेल. जेव्हा तुमच्या जीवनात इतका बदल घडणार आहे, तेव्हा काही गोष्टींमध्ये सावधगिरी बाळगणंही आवश्यक आहे. असे लोक जे तुमचे मित्र असल्याचं भासवतात पण खरे तर तुमच्या प्रगतीमुळे जळतात, ते तुमच्या आसपासच असतात. म्हणून सध्या तुमचा आनंद, यश फक्त तुमच्यापुरतेच ठेवा. इतरांना सांगायची गरज नाही. आपल्या जीवनात जेव्हा कठीण प्रसंग येतात, तेव्हा आपल्याला वाटतं की नशिबाने साथ दिली नाही. पण खरी गोष्ट ही आहे की देव आपल्यासाठी योग्य वेळेची वाट पाहत असतो. जर तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला उशिरा मिळत असेल तर चिंता करू नका, कारण देव काहीतरी मोठं आणि खास तुमच्यासाठी ठेवून आहे आणि वेळ आली की तुमची मेहनत यशस्वी होईल. मेष राशीच्या मित्रांनो, नकारात्मक विचार, राग, अहंकार आणि खोटं बोलणं या वाईट सवयींपासून स्वतःला दूर ठेवा. तुमची विचारसरणी सकारात्मक ठेवा आणि प्रत्येक परिस्थितीत तुमच्या अंतःकरणात देवाविषयी श्रद्धा आणि प्रेम टिकवा. या काळात जर तुम्ही या गोष्टींचं विशेषतः पालन केलं तर तुम्हाला अनेक पटीने जास्त लाभ होईल. जर तुमच्या घराजवळ गोशाळा असेल तर तिथे जाऊन स्वतःच्या हातांनी गायीला हिरवा चारा, गूळ किंवा पोळ्या खाऊ घाला. जर गोशाळा दूर असेल तर रस्त्यांवर फिरणाऱ्या बेवारस गायींना प्रेमाने पोळ्या किंवा चारा द्या. जर शक्य असेल तर गायींसाठी विशेष पोळ्या घरीच बनवा आणि त्या श्रद्धेने स्वतःच्या हातांनी खाऊ घाला. हे करताना मनात पूर्ण श्रद्धा आणि सेवा भाव असावा. जसजसं तुम्ही हे करत जाल तसतसं तुम्ही स्वतः अनुभवाल की तुमच्या जीवनातील त्रास कमी होऊ लागले आहेत, सुखशांती वाढत आहे, घरातील सदस्य आपापसात प्रेमाने राहत आहेत, विवाह संबंधी अडथळे दूर होत आहेत. अविवाहित लोकांना लवकरच विवाहाची शुभ वार्ता मिळू शकते. मेष राशीच्या मित्रांनो, म्हणून गरज आहे की तुम्ही तुमच्या कल्पना आणि योजना सावधपणे आणि गुप्तपणे ठेवा. सत्याच्या मार्गावर चालत राहा, जेणेकरून तुम्ही कोणालाही तुमच्या ताकदीने थक्क करू शकता.
तुमचं हे वर्तन केवळ तुमचं वैयक्तिक जीवनच सुधारेल असं नाही, तर तुमच्या कामाच्या क्षेत्रात आणि समाजातही तुमची ओळख आणि इज्जत वाढवेल. जर तुम्ही या गोष्टींवर विशेष लक्ष दिलं तर येणाऱ्या काळात तुमचं जीवन पूर्वीपेक्षा अधिक सुलभ आणि चांगलं होईल. गीतेतही स्पष्ट म्हटलं आहे की सत्याच्या मार्गावर चालणारा व्यक्ती शेवटी विजय मिळवतो. म्हणून जे लोक तुमच्याबद्दल द्वेषाची भावना बाळगतात, तुमच्या विरोधात विचार करतात, त्यांना त्यांच्या नशिबावर सोडून द्या, कारण तुमच्या जीवनातील यशाचा मार्ग फक्त तुमच्या चांगल्या कर्मांवर आणि खरी मेहनतीवर आधारित आहे, दुसऱ्यांच्या चुकीच्या विचारांनी नाही. सध्या भोलेनाथ आणि देवी लक्ष्मीची कृपा तुमच्या जीवनात एक नवीन सुरुवात घडवणार आहे. आता तुमची सगळी स्वप्न पूर्ण होणार आहेत. तुम्ही तुमच्या ध्येयाकडे पोहोचण्यात यशस्वी ठरणार आहात. तुमचे जे काही स्वप्न होतं ते आता प्रत्यक्षात उतरणार आहे. मेष राशीच्या मित्रांनो, समाजात तुमचं मानसन्मान वाढणार आहे. आता घाबरण्याची नाही, तर आनंदी होण्याची वेळ आहे. कारण शनिदेव महाराज तुमच्या आयुष्यातील दुःख संपवण्यासाठी पूर्णतः सज्ज आहेत. त्यामुळे आता तुमची श्रद्धा डगमगू देऊ नका. देवाच्या प्रत्येक निर्णयाला श्रद्धेने स्वीकारा. चांगल्या कर्मांवर लक्ष केंद्रित ठेवा. तुमच्या जीवनात एक सुवर्ण काळ येणार आहे. पुढील दिवस तुमच्या आयुष्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरू शकतात. हा काळ असा असणार आहे की तुमच्या जीवनात असा एखादा अद्भुत संदेश मिळू शकतो जो तुमच्या संपूर्ण आयुष्याची दिशा आणि दशा बदलून टाकेल. हा शुभ संदेश धनसंपत्ती किंवा इतर कोणत्याही महत्त्वाच्या क्षेत्राशी संबंधित असू शकतो. तुमच्या नोकरी, व्यवसाय किंवा कार्यक्षेत्रात तुम्हाला मोठं यश मिळू शकतं. ज्या यशासाठी तुम्ही वर्षानुवर्षे मेहनत करत होता, त्याचं फळ तुम्हाला आता मिळणार आहे. या सर्व बदलांमागे भगवान शनिदेवांची अपार कृपा आहे. शनिदेवांना न्यायाचे देवता मानले जाते. ते त्यांच्या भक्तांना त्यांच्या कर्मांनुसार अचूक फळ देतात. असं मानलं जातं की तुम्ही मागील जन्मात केलेले पुण्यकर्मांचे फळ तुम्हाला आता मिळणार आहे. मेष राशीच्या मित्रांनो, जर तुम्ही ही गोष्ट दुर्लक्षित केली किंवा हलकं समजून टाकलं तर तुमच्या जीवनात येणारी एक सुवर्ण संधी तुम्ही गमावू शकता. आता तुमचं नशीब उघडणार आहे. तुमच्या आजूबाजूच्या सगळ्या अडचणी आता हळूहळू संपत जाणार आहेत.
तुमच्या जीवनात नवीन ऊर्जा येणार आहे, ज्या जोरावर तुमची मेहनत फळ देणार आहे. तुमच्या मेहनतीने तुम्हाला मोठं यश मिळणार आहे. सध्या तुम्हाला दोन गोष्टी कराव्या लागतील. तुमचं संयम टिकवून ठेवावं लागेल आणि देवावर पूर्ण विश्वास ठेवावा लागेल. जर तुमच्या मनात काही चिंता असेल तर श्रद्धेने आणि विश्वासाने शनिदेव महाराजांचं नामस्मरण करा. त्यांचं नाव घेतल्यावर तुमच्या मनाला शांती मिळेल आणि तुम्ही पुन्हा नव्या ऊर्जेसह पुढे वाटचाल करू शकाल. असे संधीचे क्षण प्रत्येकाच्या जीवनात वारंवार येत नाहीत, त्यामुळे ही संधी हातून जाऊ देऊ नका. जर तुम्ही सध्या एखाद्या नवीन कामाची योजना करत असाल किंवा एखादं जुने अपूर्ण काम पूर्ण करू इच्छित असाल तर आजच ते करा. जर ते उद्यावर ढकललं तर ते काम बराच काळ प्रलंबित राहू शकतो, कारण आज ग्रहांची स्थिती पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे आणि सर्व बाजूंनी तुम्हाला लाभ होण्याचे संकेत आहेत. मेष राशीच्या मित्रांनो, त्यामुळे आज तुम्ही जे काही कराल त्यात तुम्हाला भरपूर यश मिळेल. दिवसाची सुरुवात थोड्या अडचणींनी होऊ शकते, पण चिंता करू नका. दुपारी वेळ अत्यंत शुभ असेल आणि जसजसा वेळ पुढे जाईल तसतसं तुमचं कार्य अधिक गतीने वाढेल. सध्या तुम्ही तुमच्या मेहनतीने असं काही साध्य करू शकता ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. काही गोष्टींबाबत तुम्हाला अत्यंत सावध राहावं लागेल. काही काम करण्यापूर्वी विचारपूर्वक पावलं उचला, कारण तुमच्या कर्मांवरच तुमचं नशीब अवलंबून असतं. आता जरी तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळणार असलं तरी जर तुम्ही काही चूक केली किंवा वाईट कर्म केलं तर त्याचे परिणाम भोगावे लागतील. या काळात तुम्ही जाणूनबुजून कोणालाही त्रास देऊ नका, कोणाच्या भावना दुखावू नका आणि कोणासोबत फसवणूक किंवा बेईमानी करू नका. तुमचं सकारात्मक वर्तन तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवेल. तुम्ही स्वतः आश्चर्यचकित व्हाल की जे स्वप्न तुम्ही वर्षानुवर्षे पाहत होतात ती आता साकार होणार आहेत. तुम्हाला धन, सन्मान, सुख, शांती सर्व काही मिळेल. महादेवाच्या कृपेने तुमच्या जीवनात सर्वत्र सुखसमृद्धी कायम राहील. पण प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचला.